नमस्कार. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त आम्हाला कमेंट करा. आज आपण एक ग्रामीण भागातल्या एका विशिष्ट विषयावर आपण थोडीशी बातचीत करणार आहोत. ग्रामीण भागातली जिल्हा परिषद शाळा आणि त्या शाळेतलं शिक्षण आणि शिक्षण पद्धती. ग्रामीण भागामध्ये सर्वसामान्य स शेतकऱ्यांच्या मुलांनी मोठ्या प्रमाणात शिक्षण घेतलं आणि शिक्षणाच्या माध्यमातून आपण काही ठिकाणी नोकरी करत असताल किंवा एक चांगला व्यक्ती म्हणून घडण्यामागे जिल्हा परिषदचा हात आहे आणि त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात पाहिलं. काल काल परवा एक मोठी बातमी ऐकली की आपण ग्रामीण भागातला माळकरंजा, कळंब तालुक्यातील माळकरंजासारख्या ठिकाणी जे विद्यार्थी तीन ते चार विद्यार्थ्यांनी मोठ्या उच्चपदस्थ नोकरीवर एम पी एस सीसारख्या परीक्षा देऊन मोठ्या प्रमाणात पद पदांना गवसणी घातली आणि त्या माध्यमातून त्या विद्यार्थ्यांचं जर आपण मनोगत ऐकलं असेल तर त्या विद्यार्थ्याने सर्वसामान्यांनी सांगितलं की आम्ही जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलो. परंतु आजही ग्रामीण भागातल्या लोकांची एक मानसिकता तयार झालेली आहे की आपल्या विद्यार्थ्याला जिल्हा परिषदला नको, मोठी इंग्लिश स्कूल, इंग्लिश स्कूलांची प्रबोधनं आणि त्या माध्यमातून एक थोडीशी प्रतिष्ठा वाढवण्याचं काम केलेलं आहे. परंतु या प्रतिष्ठा वाढवल्यामुळे मोठ्या प्रमाणात शेत शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यामध्ये मानसिकरित्या सुद्धा प्रगल्भता येणं गरजेचं आहे आणि ते प्रगल्भता फक्त जिल्हा परिषद शाळेमधूनच येऊ शकते, इतर शाळेमधून येऊ शकत नाही. कारण की तिथं कुठंतरी तुलनात्मक स्पर्धा असते. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना जिल्हा परिषदमध्ये कुठेही तुलना होत नाही, कुठेही जाती भेद होत नाही, कुठल्याही उच्चपदस्थ गरीब श्रीमंत हा भेद होत नव्हत. या माध्यमातून जिल्हा परिषदेचे एक सामाजिक बांधिलकी राहिली जाते आणि सामाजिक बांधिलकीचा एक मित्रत्वाचा वसा जपला जातो आणि त्या माध्यमातून शिक्षणाबरोबर प्रगतीसुद्धा साधली जाते आणि एक सामाजिक एकोपा राहिला जातो. आणि यामुळे सुद्धा जिल्हा परिषदमध्ये शिक्षण पद्धती कशा पद्धतीने असेल, परंतु एक सर्वसामान्य माणूस एक चांगला व्यक्ती तयार करण्यासाठी जिल्हा परिषद शाळा आवश्यक आहे. त्यामुळं जिल्हा परिषद शाळाचं आज जर पाहिलं तर जे गतवैभव होतं जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थी संख्या होती, ती विद्यार्थी संख्या कमी पडत आहे आणि या पदसं पटसंख्येमुळे मोठ्या प्रमाणात शिक्षकसुद्धा कमी होत आहे. यामुळे हे शिक्षक कमी होऊ नये म्हणून सर्वसामान्य व्यक्तीने सुद्धा या जिल्हा परिषद टिकवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे आणि जास्तीत जास्त जिल्हा परिषदलाच विद्यार्थी कसे येतील याच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. त्यामुळे ग्रामीण भागातलं एक अर्थकारण व्यवस्थितरित्या चाललं जाईल आणि एक शिक्षण पद्धतीसुद्धा योग्य पद्धतीने ग्रामीण भागातली चालेल चलत. यामुळे आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटच्या माध्यमातून आम्हाला काही सूचना असतील तर ते सूचनासुद्धा कळवा. ग्रामीण भागातल्या शिक्षण पद्धतीवर आम्ही थोडंसं आजचं भाष्य केलेलं आहे. आमचं चॅनल हे ग्रामीण भागातले शिक्षण, सांस्कृतिक, क्रीडा इतर माध्यमातून ज्या ग्रामीण भागातल्या बातम्या आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. धन्यवाद. नवीन असाल.